नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरपाडा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण सांगितलं होतं की पेरणी करून घ्या, कारण ओल ही भरपूर आहे सध्या. हा बघा पहा, मी सध्या आपल्या शेतामध्ये आलोय आणि मी 1 तारखेला पेरणी केलेली. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, पहा, हा बघा, अशा पद्धतीने पूर्ण कशी उगवली आहे सध्या सोयाबीन. आज 5 दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे. आपण 1 ते 2 तारखेच्या आसपास ही सोयाबीन पेरलेली. तरी शेतकरी मित्र, आपणास जरी आणखीन पेरणी करायची असेल तरी सध्या 8 तारखेच्या आता पेरणी करून घ्या, कारण परत 9 तारखेपासून, 9 तारखेचा देखील दिवस आहे, पण 9 तारखेपासून रात्री 8 ते 7च्या टायमाला पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. आणि सध्या सध्या देखील 7-8 तारखांना पाऊस आहे, पण मराठवाड्यातील फक्त मोजक्याच जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, बाकी इतर ठिकाणी नाही. कारण मराठवाड्यामध्ये सध्या तुळजापूर, सोलापूर तसेच धाराशिव या भागामध्येच जास्त करून पावसाची शक्यता आहे. आणि मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्रात या देखील सध्या पावसाची शक्यता, सध्या पाऊस आहे. आणि मुंबई, कोकण, गोवा यामध्ये देखील पाऊस आहे. आणि विदर्भ साईडला सध्या पावसाचे प्रमाण हे येत्या 10 तारखेपर्यंत कमी राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 9 तारखेपासून, 8 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आहे, परंतु 9 तारखेपासून मराठवाड्याचा काही जास्त भाग व्यापण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात जास्त जिल्हे व्यापणार आहे. संभाजीनगरचा काही भाग, तसेच बीड, लातूर, जालना या भाग, तसेच परभणी, हिंगोलीमध्ये देखील पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणीच सध्या 9-10 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि मुंबई, कोकण, गोव्यामध्ये देखील राहणार आहे, परंतु पाऊस हा जरा पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. परंतु 9 तारखेपासून पाऊस हा जास्त प्रमाणात सुरू होणार आहे. आणि हा पाऊस 10 तारखेपासून 10-11 तारखेपर्यंत हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणीच या ठिकाणच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. आणि विदर्भ साईडला 11 तारखेपासून पुढं विदर्भ आणि पूर्ण महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 10-11 तारखेपासून दिवसा हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि रात्रीचा पाऊस हा विदर्भात पडण्याची शक्यता आहे आणि 100% हा विदर्भात रात्रीचा पाऊस पडणार आहे. आणि 11 तारखेपासून पुढं पाऊस हा रोजची रोज वाढत जाणार आहे. 11, 12, 13 या तारखांना एकदम खूप असा जोरदार पाऊस आहे. आणि 12 तारखेला, 12, 13 या तारखांना रात्रीचा देखील पाऊस राहणार आहे मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडा 17-18 या तारखांना कमी होण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र 20 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भात जास्त प्रमाणात राहणार आहे. विदर्भात हा पाऊस 12 तारखेच्या नंतर, 12-14च्या नंतर मुसळधार पाऊस पडणार आहे आणि मराठवाड्यात देखील काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यासाठी शेतकरी मित्र, सध्या आपल्या शेतामध्ये चांगली पेरणी योग्य जर ओला असेल तर आपण पेरणी करून घ्या, कारण सध्या सध्या देखील आणखीन खूप असा टाइम आहे, 2 दिवस अजून, 7 आणि 8 तारखांना, 8, 9, 3 दिवस आपला पेरणी करण्यासाठी टाइम आहे. तिथून पुढं जास्त पाऊस सुरू झाल्यानंतर आपणास वापसा कंडिशनमध्ये येण्यास रानाला टाइम लागेल. त्यामुळे आपण सध्या हे 2-3 दिवसामध्ये पेरणी करून घ्या, कारण पाऊस हा भरपूर झालेला आहे, वल भरपूर आहे आणि परत पाऊस हा 9 तारखेपासून पावसाला सुरू होणारच आहे. आणि सध्या हा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो आहे. तसेच सोलापूर आणि विदर्भ, सोलापूर, सॉरी, सोलापूर आणि तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सध्या देखील पावसाचे प्रमाण चालू आहे. तेथील शेतकऱ्यांनी देखील पेरणी करून घ्या, कारण नंतर ज्या पाऊस वाढल्यानंतर परत पावसाला परत रान पेरण्यासाठी वापसा येणारा टाइम लागेल आणि आपली पेरणी उशिरा होईल. तरी शेतकरी मित्र, अशी रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.